अं, सुरुवातीला मी याचं थोडंसं महत्त्व सांगतो की आपले सूर्यनमस्कार का करावे, कारण हा एक पहिल्यांदा आध्यात्मिक भाग आहे. कारण आपण हिंदू धर्मामध्ये कायम आपण सूर्यनमस्कार नमस्कारही करत असतो, पण सूर्यनमस्कार का करावे तर सूर्यापासून आपल्याला मिळणारी ऊर्जा आहे ती मिळावी, त्याच्यातून डी जीवनसत्व, क जीवनसत्व जे आहे ते मिळावं. तर आपण लहान मुलांना सुद्धा बघा, कावीळ झाली की आपण लगेच सूर्याची किरण दाखवतो सकाळी, म्हणजे सूर्यामध्ये असणारी ऊर्जा सुद्धा आपल्याला इथे प्राप्त होत असते. आणि या याचा फायदा आपल्या शरीरावर व्हावा यासाठी आपण तिथे सूर्यनमस्कार घालत असतो. योग आणि सूर्यनमस्काराच्या महत्वाच्या जागृत्या ज्या आहेत यामध्ये आहेत की योग योगाची जागृ जागरूकता निर्माण करणे, वाढवणे हे सुद्धा याच्यामध्ये आहे. लोकांना नियमित सूर्यनमस्कार करणे हा उद्देश ठेवून जग जगामधील आपला हा भारतीय जो व्यायाम आहे, भारतीय प्रार्थना आहे, याची सर्वांना माहीत व्हावी यासाठी आपण या ठिकाणी सूर्यनमस्कार करत असतो. शरीराला संपूर्ण व्यायाम मिळतो, पचन संस्था आणि त्याचबरोबर चयापचय सुधारते, त्याचबरोबर तणाव आणि चिंता कमी होते, स्नायू बळकट होतात, शरीर लवचिक होतं आणि रक्ताभिसरण सुधारतं आणि रोग प्रतिकारक शक्ती तिथे आपल्याला वाढत असते. कारण आपण माहिती आहे आजच्या धकाधकीच्या जीवनामध्ये, बैठ्या जीवनामध्ये बऱ्याचशा वेळी आपण काय होतो की व्यायामापासून वंचित राहतो. इथे दोन्ही गोष्टी होतात, एक आध्यात्मिक ज्ञान मिळतं किंवा आध्यात्मिक शांती मिळते आणि दुसरी गोष्ट आहे इथे शरीराचा
कार्यक्रमाच्या अध्यक्षा आदरणीय गोगटे मॅडम, शिक्षक पालक संघाचे उपाध्यक्ष आदरणीय दिनेश सावंत देसाई सर, मिलिंद सावंत देसाई, मिलिंद सावंत, सांस्कृतिक विभागाचे Tamboli sir, Dhatkar sir, Yadav sir, सूत्रसंचालन करणारे पटेल सर, मेंढे सर आणि सारंग सर आणि उपस्थित माझ्या लाडक्या विद्यार्थी मित्रांनो, खरं तर सूर्यनमस्कार घालण्याचे जे फायदे आहेत ते सरांनी सांगितलेच आहे, पण मी तर त्या निमित्तानं सगळ्यांना आवाहन करेन, कारण हा असा एखादा दिवस असा असतो की त्या दिवशी आपण काहीतरी नवीन संकल्प करायचा. कारण दिवस आपण बघतो शाळेमध्ये की रोज काही ना काही कार्यक्रम असतात आणि असायलाही हवेत, कारण शाळा हे संस्काराचं केंद्र आहे. नवीन नवीन गोष्टी आपल्याला तिथे शिकायला मिळतात, त्या शिकून आपण आपल्याला व्यक्तिगत जीवनामध्ये त्याचा फायदा करून घ्यायचा आहे. आपण मेंदूशास्त्र काय सांगतंय की जर आपण वाकलो तर मेंदूला रक्तपुरवठा चांगला होतो आणि मेंदूला रक्तपुरवठा चांगला झाला की आपला अभ्यास पण चांगला होणार आहे. कारण चांगल्या शरीरामध्ये चांगलं मन असणं सुद्धा खूप महत्वाचं आहे. आणि म्हणून सातवीच्या विद्यार्थ्यांना मी आता मुद्दाम आवर्जून सांगेन की तुम्ही अभ्यास तर करताच आहात, पण या सूर्यनमस्काराच्या निमित्तानं का होईना अजून तुम्ही अजून नम्र व्हा आणि खूप छान असं अभ्यास पण करा. आणि अभ्यास चांगला केल्यानंतर आपोआपच काय होईल, शरीर पण चांगलं होईल आणि आपलं मन पण चांगलं होईल.
समोरच्या भागाला इथे व्यायाम मिळतोय. दोन दोन खाली जायचंय, पाठीमागे पश्चिमोत्तानासन इथे होत आहे. मान खाली घ्यायची आहे, मान खाली घेतल्यानंतर आपल्याला तीन ला पाठी पाय जायचं आहे. तीन, डावा पाय वरती बघायचंय, मानेचा व्यायाम होतो, पाठी मांडीचा व्यायाम होतो. चार, चारला पाच, उजवा सुद्धा पाय, मान आतमध्ये घ्यायचंय. प- पाठच्या सर्व बाजूचा स्नायू उभे ताणले जातात, त्यामुळे हा एक व्यायाम होत असतो. पाच, पाचला आपण डिप्स पोझिशन मध्ये यायचंय खाली, त्यामुळे खांद्याचे व्यायाम होतात. खाली बसायचं पाठचा विद्यार्थी. सहा, भुजंगासन. इथे वेगवेगळी आसनं होत असतात सूर्यनमस्कारामध्ये. वरती बघायचंय, पूर्ण छातीचा व्यायाम, पोटाचा व्यायाम या ठिकाणी होत असतो. सात, पुन्हा तीच पोझिशन, चारची पोझिशन आणि अशा पद्धतीने मान आतमध्ये. आठला उजवा पाय पुढे घ्यायचा आहे. आठ, मानवर, नऊ, दहा. हा एक पूर्ण अशा पद्धतीचा सूर्यनमस्कार एक झाला. पुन्हा आपण करूया. एक, दोन, तीन, मानवर, चार, पाच, सहा, मानवर आकाशाकडे, सात, आठ, मानवरती, मानवरती, नऊ, दहा. शेवटचा लास्ट. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. नमस्कार स्थिती. धन्यवाद. बसा खाली सर्वांनी. जाते. छान केलं.
नाही, आपल्याला ही कल्पना आहे ना, एकदा सूर्य आहे अस्तित्व त्याचं, ते सूर्यास्त आपल्याकडे झाला तरी पलीकडच्या देशांमध्ये सूर्योदय होत असतो. म्हणजे चोवीस तास कार्य करणारा हा सूर्य, त्याच्याकडे असलेली जी एनर्जी आहे ती एनर्जी आपल्यामध्ये आली पाहिजे. आणि म्हणून सर्वांग सुंदर असा व्यायाम म्हणजे सूर्यनमस्कार. जर हा आपण रोज करायला शिकलो आणि बारा जरी सूर्यनमस्कार घातले, आता तुम्ही छान पद्धतीने सूर्यनमस्काराचं प्रात्यक्षिक करून दाखवलं, हेच आपण कंटिन्यू केलं पाहिजे. रोज जर आपण बारा सूर्यनमस्कार घातले ना तर बाकीचा काही व्यायाम करायची गरज नाही, कारण सगळेच व्यायामाचे थोडे थोडे प्रकार त्याच्यामध्ये सूर्यनमस्कार करताना आपण करत असतो. दुसरं म्हणजे मुलींनी सुद्धा, आणि ते सगळे व्यायाम जे आहे सूर्यनमस्काराचा जो व्यायाम आहे तो करायला हरकत नाही. आपलं शरीर जर निरोगी राहिलं तर आपण निरोगी मन त्याच्यामध्ये निर्माण करू शकतो. आणि म्हणून उत्तम आरोग्यासाठी सूर्यनमस्कार ही अतिशय चांगला सोपा व्यायाम प्रकार आहे, तो आपण सगळ्यांनी आजपासून अंगीकारलेला आहे. जर आपण प्रयत्न केला तर आपणही आपलं वजन जे आहे ते आटोक्यात ठेवू शकू आणि आपण सुदृढ आणि निश्चित या भारत देशाचे भावी नागरिक होणार आहोत भविष्यामध्ये, ते निश्चित आपल्याला फायदेशीर होईल. म्हणून सर्वांना आवाहन करते मी, सूर्यनमस्कार एका दिवसापुरतं नव्हे तर रोज आपल्याला बारा सूर्यनमस्कार घालता आले पाहिजेत आणि ते शास्त्रोक्त पद्धतीने घालता आले पाहिजेत.
तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ. तू नंतर ये. तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
दमला की सोडा रे.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. एक.
दमला की सोडा रे.
बसायचं खाली.
तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. ज्यावेळेस दमले ते बसा खाली.
बसा, जमले ते बसा, काढू नका जास्त, उद्या उठणार नाही.
दमले. एक, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ.
व्यासपीठावरती विराज त्यांच्या शरीरामध्ये होते, त्यांचं आरोग्य एकदम ठणठणीत अशा प्रकारचं होतं. आणि म्हणून विद्यार्थी मित्र, याचा जो फायदा आहे तो फायदा आपल्याला अतिशय चांगला आहे. आतापासून आपण चांगली सुरुवात केलेली आहे, हे पुढे सतत सातत्य याच्यामध्ये असायला पाहिजे. आणि अनेक विद्यार्थ्यांनी सूर्यनमस्कार घातलेला आहे, परंतु हे जे चार विद्यार्थी जो प्रथम आलेले आहे, द्वितीय आलेले आहे, तृतीय आलेले आहे आणि एक उत्तेजनार्थ आहे, म्हणजे या विद्यार्थ्यांनी या सर्व विद्यार्थ्यांमध्ये बाजी मारलेली आहे आणि नक्कीच दर दिवशी ते या ठिकाणी प्रॅक्टिस करतायत. आतापासून या ठिकाणी पुढच्या वर्षी तुम्ही ॲट ए टाइम शंभर सूर्यनमस्कार घालायला पाहिजे. लक्षात ठेवा की आपल्याला पूर्ण करायचे. मी तुम्हाला सांगतो, मी सकाळी उठल्यानंतर एक हजार स्ट्रोक मारतो. म्हणजे माझ्या आरोग्याच्या दृष्टीने एक हजार स्ट्रोक म्हणजे साधी गोष्ट नाही आहे विद्यार्थी मित्रो. मी बसल्या ठिकाणी एक हजार स्ट्रोक मारल्यामुळे माझं दिवसभर मी अतिशय तरतरीत असतो. मला कोणत्याही प्रकारे म्हणजे जे श्वासोश्वास असतो त्याचा कोणत्याही प्रकारे त्रास होत नाही. आणि त्याचबरोबर कपालभाती करतो आणि त्याचबरोबर असं हे जे आहे ते मी आरोग्याच्या दृष्टीने करत असतो. प्रत्येक विद्यार्थ्यांनी हे आरोग्याच्या दृष्टीने करायला हवं, कारण आज आपण जे खेळ आहे ते खेळ विसरलेलो आहे. आपण बैठे खेळ खेळतोय, घरामध्ये बसून मोबाईलवरती सगळे गेम खेळतोय, बाहेर ग्राउंडवरती जात नाहीये. आणि त्यामुळे बघा, प्रार्थनेला उभे राहिलो, सावलीत जर राहिलो तरी लगेच खाली पडतो. का? तर शरीराची कोणत्याही प्रकारची हालचाल नाही, लवचिकता नाही.